राम राम मंडळी. कारभारी, ओ कारभारी, कुठं हाय? या लवकर बाहेर. बघा मी तुमच्यासाठी काय आणलंय. अव या की लवकर. तुम्हाला की नाही बायकोचं जरा म्हणून कौतुक नाही. आमचा जीव तुमच्यापाशी आणि तुमचा काय माहित कोणापाशी. तुम्हाला म्हणून सांगते, ह्यांचं कसं हाय, खिशात नाही आणा आणि मला म्हणा नाना. तुम्हाला म्हणून सांगते, मी मी होती म्हणून राहिली, दुसरी कुणी असती तर कवाच गेली असती निघून. आता इथंच बसते कारभाऱ्यांची वाट बघत. ए नचकाल्या, थांब, कुठं पळतोयस पळतोयस? अरे पळाला पळाला, थांब, पळू नको, थांब, आता तुला दावते इंगा. कुठं पळतोयस र? पकडला की नाही? आता सोडणार नाही तुला. जरा म्हटलं खेळायला सोडावं, पण तू तर लयच पळायला लागलास. बया दमले ह्याच्या मागं पळून पळून. किती जड आहे, वयामानानं वज उचलत नाही. ओ कारभारी, येता की नाही बाहेर? जाऊ द्यात, आता मीच जाते.